धन्यवाद असो. विशेष करून प्रभूच्या दासाला आज पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. विशेष करून देवाच्या सेवकाचा वाढदिवस आहे, या कुटुंबासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. अनेकदा जगातल्या सर्व गोष्टीमध्ये काम करणारे लोक जगामध्ये असतात, परंतु देवाच्या सेवेसाठी ज्याची निवड केली ना, देवाचं विशिष्ट कृपा किंवा अनुग्रह त्या कुटुंबावर असतो. म्हणून आज या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तर एका सेवकाचं जीवन आज आम्ही पाहू तर पवित्र शास्त्रामध्ये एज्रा नावाच्या सेवकाच्या जीवनाबद्दल आम्ही पाहणार आहोत. तर असं म्हटलंय, हाच एज्रा बाबेलाहून गेला, हा इस्रायलचा देव परमेश्वर यांनी दिलेल्या मोशेच्या नियमशास्त्रात पारंगत शास्त्री होता. एज्राच्या जीवनामध्ये आम्ही पाहत असताना देवाचा सेवक कसा असावा याविषयी आम्ही पाहतो. आणि या वचनामध्ये म्हटलंय तो मोशेच्या नियमशास्त्रामध्ये काय होता? पारंगत होता. तसं देवाचा सेवक वचनाच्या सेवेमध्ये पारंगत असायला पाहिजे, कारण मंडळीची सेवा करत असताना वचनाची सेवा ज्या मंडळीमध्ये होती ती मंडळी आत्मिक रीतीने एक मजबूत अशी मंडळी होती. आणि म्हणून सेवकाच्या ठाई काय असणं गरजेचं, देवाचं वचन असणं गरजेचं आहे. म्हणून या वचनामध्ये आम्ही पाहतो की तो वचनामध्ये काय होता? नियमशास्त्रामध्ये पारंगत होता. प्रेषित पौलाचं जीवन आम्ही पाहतो आणि त्या पौलाच्या जीवनामध्ये प्रेषितांचे कृत्य अध्याय 22 मध्ये तो सांगतो की मी गमलिएलच्या पायाजवळ बसून शिक्षण घेतलं. कुठं? आणि त्यावेळेस गमलिएल एक नावाजलेला शिक्षक होते आणि त्यांनी अनेक लोकांना घडवलं. त्यापैकी महत्वाचा कोण आहे? प्रेषित पौल आहे. आणि तो म्हणतो मी गमलिएलच्या पायाजवळ बसून नियमशास्त्राचं शिक्षण कसं घेतलं? कडकडीत रीतीने. आणि त्या शिक्षणाचा उपयोग त्याला सेवा कार्यामध्ये अशा प्रकारे झाला की ज्यावेळेस आम्ही पाहतो प्रेषित 7, 8, 9 पासून प्रेषित पौल सेवा कार्यामध्ये आला आणि त्याच्यानंतर आम्ही पाहतो या प्रेषिताने इतकं मोठं सेवा कार्य केलं, 3 सुवार्तेच्या फेऱ्या काढल्या आणि मंडळांसाठी एवढं बहुमोल पत्र, एकंदरीत सर्व पत्रामध्ये 13 पत्र कोणाचे आहेत? प्रेषित पौलाचे आहे. त्याचं कारण हे, कारण तो नियमशास्त्राचा अभ्यास त्याने गमलिएलच्या पायाजवळ बसून केलेला होता. बरोबर आहे ना? आणि म्हणून अनेकदा आम्हाला अनेकांना देवाचं वचन ऐकण्याची किंवा शिकण्याची संधी मिळते, परंतु पवित्र शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलंय, आमच्यासाठी उत्तम असा एक शिक्षक परमेश्वराने ठेवलाय, तो कोण आहे? पवित्र आत्मा. तो येऊन आम्हाला सर्व काही शिकवेल असं देवाचं वचन सांगतं. आणि म्हणून प्रभूचे सेवक पास्टर राजू आल्हाट यांच्या जीवनामध्ये देखील आम्ही पाहतो, त्यांना कुठलाही विषय दिला तर ते सिंपल त्याच्यावर बोलू शकतात. ही कशाद्वारे आहे माहितीये का? कारण देवाने त्यांच्यामध्ये काय ठेवली आहे? वचनाची सेवा. महत्वाची गोष्ट नाही का? आणि म्हणून याच्याबद्दल म्हटलंय की तो नियमशास्त्रामध्ये पारंगत होता. आमच्याकडून प्रभू सर्व गोष्टीमध्ये पारंगत असण्याची काय करतो? अपेक्षा करतो. केवळ करायचं म्हणून करायचं सेवा असं नव्हे, तर सेवा कुठून असायला पाहिजे? हृदयापासून, अंतकरणापासून. ऊन, थंडी, पाऊस, वारा, आजारपण हे आम्हाला रोखता कामा नाही. कारण देव ज्यावेळेस सेवा देतो ना, त्यावेळेस आमचं समर्पणाची अपेक्षा करतो, आमच्या त्यागाची अपेक्षा करतो, आमच्या कष्टाची अपेक्षा करतो. आणि म्हणून प्रभूचा सेवक प्रेषित पौल म्हणतो, प्रभूमध्ये तुमचे श्रम व्यर्थ नाहीत. ज्यावेळेस आम्ही आमच्या मृत्यूनंतर किंवा जर प्रभू लवकर आला तर जिवंत असे घेतले जाऊ, आणि जर सेवक या नात्याने आम्ही चांगली सेवा केली ना, नक्कीच तो प्रभू आमच्यासाठी हे शब्द नक्कीच वापरीन, शाबास माझ्या भल्यावर विश्वासू दासा. ज्यावेळेस ही शाबासीची थाप देवाच्या सेवकाच्या पाठीवर असेल ना, त्याने सगळं काही मिळवलं, बरोबर आहे ना? आणि म्हणून नेहमी आम्ही या एज्राच्या जीवनातून पाहतो, तो नियमशास्त्रामध्ये पारंगत होता, तसं आम्ही देखील वचनाच्या सेवा कार्यामध्ये पारंगत असणं गरजेचं आहे. म्हणून विशेष करून देवाच्या सेवकाचं जीवन हे खूप महत्वाचं आहे. त्याच प्रकारे त्यांचे सहभागी असं म्हटलंय, प्रभूने दोघं पाठवले. आणि सेवा कार्यामध्ये सर्वात महत्वाचा रोल अजून एक जर कोणाचा असेल तर तो पत्नीचा आहे, बरोबर आहे ना? आणि म्हणून आता सिस्टरांनी जी प्रार्थना केली ना, त्यांच्या प्रार्थनेमध्ये माझं लक्ष होतं. त्यांनी म्हटलं सेवा कार्याला कुठलं अडखळण बंधन नको. हे एका समर्पित सेविकेचे शब्द आहेत बरं का, त्याच्या विना हे शब्द मुखातून येणं शक्य नाही. अनेकांना वाटतं नका जाऊ, घरी राहा, आराम करा, खा प्या, बरोबर आहे ना, फिरा. परंतु जे आत्म्याद्वारे चालणारे सेवक सेविका आहे ना, त्यांच्यासाठी सर्वात प्रथम सेवा आहे. आणि म्हणून या प्रियदासाने आपल्या जीवनाचा खूप मोठा भाग सेवा कार्यामध्ये दिला आणि त्यामध्ये वचनाच्या सेवेवर दिला. हे किती मोठं कृपादान आहे. आणि म्हणून मागच्या आठवड्यामध्ये एका सेवकाच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्या घरी होतो आणि त्यावेळेस मी हे वाक्य बोललो की देवाचा सेवक हा जो सन्मान देव देतो ना, तो जगातल्या कुठल्याही सन्मानापेक्षा मोठा आहे. आमदार असो, लक्षपूर्वक ऐका, खासदार असो, प्रधानमंत्री असो किंवा राष्ट्रपती असो, यांची निवड कोण करतं?
जगातले लोक. इमानदारीने निवडून आले तर आहे, परंतु पैसे देऊन निवडून आले किंवा बाकीच्या गोष्टी करून निवडून आले तर त्यांचं निवडून येणंही व्यर्थ आहे. परंतु देवाच्या सेवकाची निवड कोण करतं? तर स्वतः परमेश्वर करतो.
Yes, amen. Praise the Lord.
आणि म्हणून आल्हाट कुटुंबाला, दादा आई, तुमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही एका सेवकाला जन्म दिला. जगिक लेकरांना कोणीही जन्म देतं, परंतु योहानाच्या जीवनामध्ये आम्ही पाहतो, योहानाबद्दल असं लिहिलंय की त्याच्या जन्माने अनेकांना काय होईल?
आनंद होईल.
सेवकाचं जीवन तसं आहे. अनेकदा आम्ही काही कुटुंबामध्ये जातो, रडणं चालू असतं त्यांचं, परंतु ज्यावेळेस विश्वासाने आम्ही त्यांना आशा देतो ना, त्यांचं दुःख आनंदात बदललं जातं. म्हणून आपल्या कुटुंबात सेवक आहे, आपल्या हृदयामध्ये त्यांच्या प्रती एक आदर असायला पाहिजे, तो मनापासून असायला पाहिजे. अनेकदा सेवा कार्य आणि कौटुंबिक जबाबदारी ही तारेवरची कसरत ज्यावेळेस सेवक करतो ना, त्याचं जीवन खूप कडतर असतं. बरोबर आहे ना? खोट्या भविष्यवाण्या करायला काही जात नाही, इथं रांग लागल, 2-4 गाड्या लागतील, फोर व्हीलर, बरोबर आहे ना, एखादा फ्लॅट होईल. परंतु ते जरी नसलं ना, आमच्याकडे ख्रिस्त आहे, तो आम्हाला स्वर्गात घेऊन जाणार आहे.
Amen, amen.
आणि म्हणून आमच्या कुटुंबामध्ये प्रभूने एक प्रामाणिक सेवक दिला, त्याचं प्रेम पैशावर नाही.
Praise the Lord.
किती आनंदाची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? नाहीतर आम्ही पाहतो अलीशा बरोबर गेहजी राहिला आणि त्याचं जीवन मातीत त्याने घातलं, बरोबर आहे ना? प्रभू बरोबर यहूदा राहिला आणि त्याने जीवनाची माती करून टाकली. म्हणून एक प्रामाणिक सेवक आपल्या कुटुंबामध्ये असणं, ज्याचे साक्ष लोकांमध्ये चांगले, आमच्यासाठी आनंदाची नाही का? म्हणून नेहमी आपण या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. म्हणून देवाच्या वचनामध्ये पुढे जर आम्ही पाहिलं तर देवाच्या वचनामध्ये असं म्हटलं गेलंय, पहिल्या महिन्याच्या प्रतिपदेस तो बाबेलाहून निघाला, देवाचा वरदहस्त त्याचवर असल्यामुळे तो पाचव्या महिन्याच्या प्रतिपदेस यरुशलेमेस पोहोचला. परमेश्वराचा च्या नियमशास्त्राचे अध्ययन करून व त्याप्रमाणे चालण्याचे त्याने इस्रायल लोकांस त्यातले नियम आणि निर्णय शिकवण्याचा एज्राने निश्चय केला. खूप महत्वाची गोष्ट. ज्यावेळेस आम्ही देवाच्या वचनाचं वाचन करतो, अध्ययन करतो, त्याच वेळेस या एज्राच्या जीवनातून अजून एक गोष्ट आम्हाला पाहावास मिळते, तीही त्याने नियमानुसार चालण्याचा काय केला?
निश्चय केला.
निश्चय केला. महत्वाची गोष्ट आहे. प्रेषित पौल म्हणतो, शरतीत सर्वच धावतात, परंतु बक्षीस एकाला मिळते.
एकाला.
परंतु ती शर्यत नियमानुसार जिंकावं लागते, बरोबर आहे ना? म्हणून आमच्याही जीवनामध्ये जे दैवी नियम देवाच्या सेवक या नात्याने प्रभूने आम्हाला घालून दिले ना, त्या नियमाचं आचरण आमच्या जीवनातून असणं गरजेचं आहे. नेहमी देवाचं भय आमच्या जीवनामध्ये असायला पाहिजे. आणि तिमथ्याच्या पत्रामध्ये प्रेषित पौल सेवकाचं जीवन कसं असावं याच्याविषयी काय करतो? मार्गदर्शन करतो. आम्ही आमचं जीवन त्याच्यामध्ये पडताळून पाहावं. जे चांगल्या गोष्टी आहेत आमच्यामध्ये त्याच्याबद्दल आनंद, देवाला धन्यवाद. परंतु ज्या उणीवा आहेत त्याही भरून काढल्या तर देवाला अधिक आनंद होईल का नाही? बरोबर आहे ना?
हो.
मी नेहमी काही सेवक जे माझे फ्रेंड सर्कलमध्ये आहेत त्यांना मी म्हणत असतो, माझ्यामध्ये चांगलं काय आहे ते सांगण्याऐवजी माझ्यामध्ये वाईट काय आहे ते सांगा, म्हणजे माझी सुधारणूक होईल. काय म्हणतो मी?
बरोबर.
माझ्यामध्ये चांगलं काय आहे ते सांगण्याऐवजी माझ्यामध्ये उणीवा काय आहे त्या सांगा, म्हणजे माझी काय होईल? सुधारणूक होईल. माझे एक देवाचे सेवक आहे पास्टर सुनील कुमार. नेहमी मी कुठं चुकलो तर मला ते म्हणणार, पास्टर अशोक यहाँ पे चेंज करना है. मी म्हणतो येस सर. का? कारण आपण सेवा करत असताना आपलं जीवन आपलं समजत नाही, परंतु समोरचा आपल्याकडे पाहत असतो. आणि जर एखादी उणीव आपल्याला जाणवली ना, तिथं काय करून घ्यायचा? बदल करून घ्यायचा, म्हणजे आमचं जीवन देवाला आवडणारं होईल. म्हणून या वचनामध्ये आम्ही पाहतो त्याने नियमशास्त्राचं अध्ययन करणे व त्याप्रमाणे चालण्याचा काय केला? निश्चय केला. आमच्या जीवनामध्ये मी माझ्या जीवनाचं अवलोकन करतो, कुठं मी कमी पडत आहे, कुठल्या गोष्टीमध्ये मला बदल करायला पाहिजे, आणि त्यानुसार मी माझ्या जीवनामध्ये काय केला? बदल केला. आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा आम्ही या ठिकाणी पाहतो, त्यातले नियम व निर्णय त्या लोकांना शिकवण्याचा त्याने काय केला? निश्चय केला. म्हणून प्रभूने आम्हाला मंडळीची सेवा दिली आहे. जसे म्हटलंय मंडळीची सेवा घडू दे रे देवा, बरोबर आहे ना? आणि म्हणून मंडळीचं सेवा कार्य प्रभूने आम्हाला दिलेलं असताना आम्ही त्या प्रेषित पौलाच्या जीवनाकडे पाहावं. जो काय म्हणतो माहितीये का? जसं मी ख्रिस्ताचं अनुसरण करणारा झालो तसे तुम्ही,
वा.
माझे अनुकरण करणारे व्हा.
बरोबर आहे ना? का? कारण प्रेषित पौल त्याच्या कृतीमध्ये आम्हाला ख्रिस्त दिसतो, बरोबर आहे ना? त्याच्या वागण्यामध्ये आम्हाला ख्रिस्त दिसतो. आणि प्रेषित पौलाने इतका छळ सहन केला ना, तो प्रभू येशूपेक्षा देखील अधिक होता, बरोबर आहे ना? प्रभू येशूपेक्षा देखील काय होता? अधिक होता. परंतु तो प्रेषित पौल करिंथच्या पुस्तकामध्ये आपल्या त्रासाची लिस्ट टाकतो. सेवकाचं जीवन खडतर आहे बरं का, सेवकाचं जीवन कठीण आहे, खूप कठीण आहे. देवबापच त्याला कृपा पुरवतो सर्व गोष्टीमध्ये चालण्याची. परंतु एवढाही त्रास सहन केल्यानंतर प्रेषित पौल काय म्हणतो माहितीये का? ख्रिस्ताच्या प्रीतीपासून मला
कोण विभक्त करेल?
कोण विभक्त करेल?
कोण विभक्त करेल? किती प्रेम आहे त्याचं. दर आठवड्याला मी मंडळीमध्ये बोलत असतो, माझी प्रीती, माझं प्रेम माझ्या पत्नीपेक्षा, माझ्या लेकरापेक्षा, माझ्याहीपेक्षा अधिक प्रभूवर आहे.
आणि म्हणून मी कोणासाठी जगतो? ख्रिस्तासाठी. म्हणून देवाच्या सेवकाचं जगणं कोणासाठी असायला पाहिजे?
ख्रिस्तासाठी.
प्रेषित पौल म्हणतो, हा, मी वधस्तंभावर खिळलेला आहे आणि आज माझ्या ठाई मी जगतो असं नाही तर तुम्ही त्यांना पैशावर बसवा, एवढं ढीगभर नोटा, त्या बाबाला चेन नाही पडणार.
ख्रिस्त माझे.
का? कारण हरवलेल्या आत्म्यांचं ओझं प्रभू सेवकाला देतो आणि त्या ओझ्यामुळं प्रभूचा सेवक कशातच रमत नाही. त्याला आनंद कशामध्ये? ज्यावेळेस पापी पश्चाताप करतील आणि माझा स्वर्गीय बाप आणि देवदूत स्वर्गात आनंद करतील ना, त्याच्यापेक्षा मोठा आनंद त्याला काहीच नाही. आणि म्हणून प्रभूचे सेवक ज्यावेळेस शेकडो किलोमीटर प्रवास करतात, कशावर? गाडीवर. ऊन, वारा, थंडी, पाऊस कधीच पाहत नाही. हा, हे जरी जगिक लोक पाहत नसले ना, स्वर्गीय पिता पाहतो. आणि याचं प्रतिफळ प्रभू कसं देतो माहितीये का? याचं प्रतिफळ प्रभू देतो. देवाने विशेष करून त्यांची प्रार्थना ऐकली, त्यांना प्रभूमधले जावई दिले, चांगलं कुटुंब दिले. आशीर्वाद नाहीत का? हे आशीर्वाद नाहीत का? बरोबर आहे ना? सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे आणि म्हणून हे आशीर्वाद आहेत. आणि म्हणून शेवटचा मुद्दा आम्ही सांगत असताना याच प्रेषित पौलाने त्रास सहन केला, छळ सहन केला, सगळं काही सहन केलं. आम्ही पाहतो त्यांनी जग हलवून सोडलं, 13 पत्रे लिहिली, रोमपर्यंत शुभवर्तमान घेऊन गेला आणि तो म्हणतो ख्रिस्ताच्या प्रीतीपासून मला कोण विभक्त करेल. किती प्रेम त्याचं प्रभूवर. परंतु त्याच्या जीवनामध्ये एक महत्वाचा मुद्दा होता. अगोदर तो मंडळीचा छळ करणार होता, परंतु नंतर एका एका व्यक्तीला शुभवर्तमान सांगायचा. हा, त्याच्या डोळ्यात अश्रू असायचे, हरवलेल्या आत्म्यांप्रतीचा कळवळा. मग आमच्याही डोळ्यामध्ये लोकांप्रती अश्रू असायला पाहिजे. हा, प्रभूच्या सेवक सेविका आणि त्यांच्या कुटुंबाची निवड कशासाठी असते माहिती आहे का? माहिती आहे का कशासाठी? देवाने खूप मोलाची गोष्ट दिली. माझ्या लेकरं किती मोठ्या जॉबला लागतात त्याच्यात मला ठीक आहे क्षणिक आनंद होईल, परंतु ज्यावेळेस त्यांनी प्रभूची सेवा केली ना, काय म्हटलं मी, ज्यावेळेस माझे लेकर प्रभूची सेवा करतात ना, त्यांनी पगार आणल्यापेक्षा माझ्यासाठी तो आनंद मोठा आहे. म्हणून या दासाची अपेक्षा असेल, हा संदेश तू दीदी तू प्रभूची काय करावी? सेवा करावी. काय असतं माहितीये का? अहरोन याच्यावर त्याच्या वंशावर तो अभिषेक होता. अभिषेक खुंटवायचा का? हा, कोणाच्या हातामध्ये आहे माहितीये का? चांगले मार्ग जो प्रभूने आम्हाला लावून दिला ना तो सोडू नका. सेवक किंवा याजक पद सिंपल मिळत नाही बरं का. अनेक जण बळजबरीने घुसले त्याच्यात, परंतु ज्याची निवड ख्रिस्ताने केली ना ते धन्य. आणि म्हणून आम्ही पाहतो अहरोनाच्या वंशामध्ये जे जन्माला आले ना त्यांना युगान युगीचं याजकपद प्रभूने दिलं. दिलं का नाही? मग या दिवसामध्ये तुमचं जीवन लेकरं या नात्याने कसं असायला पाहिजे? एक सेवकाचे लेकरं कसे असायला पाहिजे?
देवाच्या वचनामध्ये प्रेषित पौल तीमथ्याला म्हणतो, माझा पुत्र, बरोबर आहे ना, आत्मिक पुत्र देखील आहे आणि जे देहामधले लेकर आहे ते देखील आहे. मग त्या ठिकाणी आम्ही पाहतो आत्मिक पुत्राला जर एवढं प्रेषित पौल सांगतो तर जे जगिक लेकर परमेश्वराने आम्हाला दिले त्यांचं जीवन आपल्या आईबापाला आनंद देणार असायला पाहिजे. खूप महत्वाची गोष्ट आहे बरं का. मग अनेक गोष्टीचा आमच्या स्वप्नाचा आम्हाला त्याग करावा लागतो. कशाचा? स्वप्नाचा त्याग करावा लागतो. प्रेषित पौलाची अपेक्षा होती अगोदर शौलाची वेगवेगळ्या गोष्टी करायच्या, परंतु ज्यावेळेस देवाच्या सेवेत आला त्याचे मार्ग बदलले. म्हणून या दिवसामध्ये पाळकाच्या कुटुंबाने काय अपेक्षा बाळगायला पाहिजे माहिती का लेकरांनी? प्रभू तुझी आमच्यासाठी काय इच्छा आहे ती पूर्णत्वात जाऊ दे, बरोबर आहे ना. म्हणून हे बोलण्यासाठी आमच्यामध्ये आत्मा पाहिजे आणि ज्यावेळेस आत्मा येतो ना ती प्रार्थना देवाच्या इच्छेप्रमाणे होते. महत्वाचं नाही का? दैहिक रीतीने प्रार्थना केली ते जगाकडे आकर्षण असेल, परंतु ज्यावेळेस तुम्ही आत्म्याकडे प्रार्थना कराल ते कशाकडे असेल? देवाकडे. म्हणून महत्वाची गोष्ट, तो अभिषेक टिकवून ठेवा. मला आनंद वाटतो या सेवकाच्या बरोबर मी नेहमी राहतो, आम्ही दिवस दिवस संगती राहतो. काही काही वेळेला एवढा आनंद आम्ही करतो, हा, काही काही वेळेला एवढा प्रभूमध्ये आनंद करतो ना, हसून हसून पोट दुखायला लागतं माझं. रिअलिटी, प्रभूमध्ये नेहमी आनंद करा. आणि ज्यावेळेस या सेवकाच्या बरोबर मी असतो ना, आमच्या जगिक गप्पा नसतात. ऐका, महत्वाची गोष्ट आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे. आमच्या जगिक गप्पा नसतात प्रभूच्या सेवेबद्दल, प्रभूच्या कुठल्या तरी वचनाबद्दल. आणि दिवस दिवस आमचं वाचन मनन कशावर चालतं? त्याच गोष्टीवर. इतका आनंद मिळतो ना, या दासामध्ये प्रभूने एवढं भरून ठेवलं ना, खूप भरून ठेवलं. त्या दिवशी मी फक्त एक मुद्दा सांगितलं, पाळक साहेब याच्यावर बोला, 5 मिनिटात संदेश तयार होता, लगेच सुरू. आणि इतकं शौल राजाचं सुंदर प्रकाशन त्यांनी दिलं ना, मला आनंद वाटतो त्यांच्याकडून मला काही शिकायला मिळतं. महत्वाची गोष्ट नाही का? मला प्रभूने एक चांगलं हृदय दिलं, मी कोणाकडून शिकत राहतो. आपल्यामध्ये जे आहे ते आहेच, परंतु ज्याच्याकडे उत्तम काही गोष्टी आहेत ते शिकण्याचा काय करायचा प्रयत्न करायचा. आणि देव ज्यावेळेस संधी देतो ना, मी बोलून घेतो, कुठे पास्टर आराम ना करू, या लवकर. दिवस दिवस फिरणं असतं, कुठं तरी जेवणार, बोलत राहा. मी त्यांचं तोंड बंद नाही ठेवायला, बोलते राहू. का माहितीये का?
तोंड हाणीचं ना.
हा? मला शिकण्याची हौस आहे. आणि ज्यावेळेस अभिषेकातले शब्द येतात ना, फडतूस गप्पा नाही, कुठले अभिषेकातले शब्द ते आत्म्याला ऊर्जा देतात, प्रोत्साहन देतात. आमच्या घरी ज्यावेळेस येतात ना, आमची चर्चा कशी असते माहितीये का? हा?
वचनाची चर्चा असते. काही काही वेळेला आमचे गाणे पाहिल्यानंतर तुम्हाला वाटतं नाही पाळक आहेत का नाही. काय होतं माहितीये का, आमचं जे लाईफ आहे ना आम्ही ओपन ठेवतो, आत एक आणि बाहेर एक नाही, बरोबर आहे ना? नाही तर घरी जाऊन साऊथचे पिक्चर पाहायचे आणि तिकडं समोर आल्यावर लय धार्मिकता दाखवायची, त्याच्यात मजा नाही. जे आहे ना ते प्रगट करायचं, बरोबर आहे ना? नाही तर मी 8 घंटे गुडघे टेकून बसलो हे नाही येत. जे रिअल आहे तसं आपण जीवन जगायला पाहिजे. आणि म्हणून ते मुखवट्याचं जीवन जगण्यात अर्थ आहे का? नाही. म्हणून लेकरं या नात्याने असं जीवन जगा ना, तुमच्या आई वडिलांना, आजी आजोबांना आणि तुमच्या नातेवाईकाला तुमचं जीवन काय असेल, आनंदाचं असेल. दुसरी गोष्ट, बरं झालं लेक आणि जावई पण इथं आहे, चांगली गोष्ट आहे ना, बरोबर आहे ना? देवाच्या वचनामध्ये आम्ही पाहतो, ज्यावेळेस आम्ही अभिषेकामध्ये जोडलं जातो ना, ते खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि दीदी, तू नेहमी पास्टरांबरोबर असते, तुझ्या जीवनात तो अभिषेक तुला फील होईल. दीदी नेहमी माझ्या बरोबर असते आणि तिच्या जीवनात तो अभिषेक ओतलेला मला जाणवतो, समजलं का? मग ज्यावेळेस हा अभिषेक तुमच्या जीवनावर राहतो ना, दोघांचं जीवन कसं असायला पाहिजे? लेक जावई आमचेच आहेत तुम्ही, कसं जीवन असायला पाहिजे तुमचं? प्रार्थनामय. मग तिथं वेशभूषेपासून, इकडं आहे का जावई, वेशभूषेपासून केशभूषेपर्यंत आपण देवाच्या वचनात असावं. महत्वाची गोष्ट नाही का? माझे अगोदर केस होते, मिथुन चक्रवर्ती, मला आवडायचे आहेत हलवायला. आता त्या दिदी आली, कुठे ती? तिला म्हटलं बाई जाप हलव, तिने हलवला, बरोबर आहे ना? तसे असायचे. परंतु ज्यावेळेस मी प्रभूमध्ये आलो, निर्बंध आले का नाही? बरोबर आहे ना? गोष्टी बदला. तुम्ही आराधक आहात, आपलं लाईफस्टाईल, मला अधिकार आहे तुम्हाला बोलायचा देवक सेवक या नात्याने, कारण ज्यावेळेस आपण प्रभूची सेवा करतो ना, त्यावेळेस आमच्याकडे त्या गोष्टी असायला पाहिजे, नाही का? मी यशला बोलतो, कुठं बोलतो? एकट्यात नाही बोलत. काहींना वाटतं चार चौघात कशाला बोलायचं, बरोबर आहे ना? एकट्यात बोलल्यावर त्याला काही वाटेल की यशला? तुम्हाला काय वाटतं?
काहीच नाही.
हा, चार चौघात बाप या नात्याने मला बोलायचा अधिकार नाही का? बोलतो मी. आणि देवाच्या कृपेने त्यांचे जीवन देखील प्रभूने काय केले? बदलले.
बदल.
म्हणून आज या देवाच्या सेवकाचा वाढदिवस असताना पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा. प्रेषित पौलाच्या जीवनातून आम्ही शिकलो, तो गमलीएलच्या पायाजवळ राहून शिकला आणि वचनामध्ये म्हटलं त्याने जे घालून सोडलं. इतकं सुंदर परिवार प्रभूने तुम्हाला दिला, इतकी चांगली सहभागिता दिली. प्रभूच्या अनेक सेवकांना एक आदरणीय सेवक म्हणून यांची ते आठवण करतात, त्यांच्याकडे पाहतात. एक पैशाच्या मागे न लागणारा सेवक म्हणून त्यांची ओळख आहे, एक सत्य बोलणारा सेवक म्हणून त्यांची ओळख आहे. असं म्हटलंय, खरं बोललं तर अरे मग राग आला तर आला, त्याला काय करायचं? खरं बोलायचं ते बोलायचं. खरं आहे का नाही? कुणालाही राग येऊ. वचनाची सेवा ज्यावेळेस आहे त्यावेळेस वचनाच्या सेवेमध्ये जे सत्य आहे ते मांडणं गरजेचं आहे, नाही तर सेवा सोडून दिलेली बरी ना.
बरोबर.
बरोबर आहे की नाही? म्हणून आमची सेवा कोणाला पटणारी असायला पाहिजे?
देवा.
देवाला. म्हणून विशेष करून आजच्या वाढदिवसानिमित्त प्रभूच्या सेवकाला प्रभू अधिक आशीर्वादित करो, त्यांना उत्तम आरोग्य देवो, त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करो आणि त्यांच्याद्वारे अगणित लोकांचं जीवन ख्रिस्तामध्ये तारलं जावं. या वचनातून प्रभू सर्वांना आशीर्वादित करो. सर्वांना praise Lord.
Amen. Praise the Lord.